गेल्या काही दिवसांपासून सिन्नर तालुक्यातील चास खोऱ्यात बिबट्याने थैमान घातल्याच्या बातम्या आपल्या SCNnews वृत्तवाहिनीच्या माध्यमातून वेळोवेळी प्रसारित केलेल्या आहेत. त्यातच शुक्रवार दिनांक 8 ऑगस्टच्या रोजी संध्याकाळ 4 वाजेच्या सुमारास घरापासून थोड्याच अंतरावर चरत असलेल्या गावठी गायी व तेथील झुडपात दडून बसलेल्या बिबट्याने हल्ला करून तिला जागीच ठार केले. यावेळी शेतकरी संजय एकनाथ ढाकणे, बागायतदार माळा चास यांची पत्नी एकटीच घरी होती. तिचे अचानक लक्ष गेल्याने भीतीमुळे घाबरून जाऊन तिने जोराजोरात आरडाओरडा करत असल्यामुळे बिबट्याने ती जखमी गाय सोडून तिथून पळ काढला. काही वेळानंतर ते बिबटे तेथेच दबा धरून बसले असल्याचे लक्षात असल्याकारणाने त्या गायीवरती कोणतेही उपचार करता आले नाही आणि संध्याकाळची वेळ असल्याकारणाने कोणाचाही काही विलाज चालेना म्हणून ती गायी तिथेच गतप्राण झाली. सकाळी ही बातमी वन विभागाला कळताच सिन्नरचे वनपरिक्षेत्र अधिकारी पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली नांदूर शिंगोटेचे वनपरीक्षक अधिकारी महेश वाघ, चासचे वनरक्षक आकाश रूपवते, रामनाथ अगिविले, संतोष मेंगाळ हे संबंधित ठिकाणी पोहोचले व तेथील जागेचा व मृत गायीचा पंचनामा करून तत्काळ पिंजरा लावून ढाकणे परिवाराला धीर देण्याचे काम त्यांनी केले. सदर घटनेची गांभीर्याने दखल घेत हे बातमीपत्र सादर होण्याच्या आतच घटनास्थळी पिंजरा लावण्यात आला आहे. परिसरातील नदीपात्रामुळे व तेथील आजूबाजूला घनदाट झाडींमुळे या जंगली प्राण्यांना दडून बसण्यासाठी भरपूर जागा असल्या कारणाने कोठून कोणत्या ठिकाणाहून अचानकपणे हल्ला होईल या भीतीने संबंधित परिसर भीतीच्या वातावरणात घराच्या बाहेर शेतात काम करण्यासाठी घाबरत आहे. तरी वन विभागाने या बिबट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि परिसर भयमुक्त करावा अशी मागणी संबंधित कुटुंबाकडून व ढाकणे परिवाराकडून केली जात आहे. SN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
ही आहे संजय ची वस्ती. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण बघू शकता आजूबाजूचं वातावरण कसं आहे आणि या ठिकाणी कशा पद्धतीची परिस्थिती आहे. सगळी जंगल सदृश्य या ठिकाणी वातावरण आहे. आजूबाजूला सगळी घनदाट झाडी असल्या कारणाने या ठिकाणी कायमच जंगली प्राण्यांचा, उदाहरणार्थ बिबट्यांचा सर्रास या ठिकाणी वावर आपल्याला बघायला भेटतो. आपण या ठिकाणी आलेलो आहोत संजय ढाकणे यांच्या वस्तीवरती. तर या ठिकाणी एका बिबट्याने काल मला वाटतं 8/8/2025 रोजी संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास या ठिकाणी, म्हणजे घरापासून अगदी हे घर आहे आणि या घरापासून अगदी काही अंतरावरती मोकळी सोडलेली गाई, गावठी गाई होती. त्या गाईला एका बिबट्याने झडप घातली आणि या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी थोडंसं चित्र तुम्हाला झूम करून दाखवतो. या ठिकाणी ओढत नेलं आणि इथून त्यांनी गागरोड केल्यानंतर त्या बिबट्याने पळ काढलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नक्की काय प्रकार घडला तो. संजय ढाकणे हे शेतकरी या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नक्की काय प्रकार झाला.
नक्की काय झालं आणि किती वाजता हा प्रकार घडला?
4 वाजताचा टायमिंग होता
बर
मी चरायला सोडली होती.
आणि ती गाय अशी तिथंच चलत होती, तिथंच डायरेक्ट बिबट्यानं मारली, हल्ला केला. 2 बिबटे होते.
बर. मग आता वन विभागाकडून तुम्हाला काय कुठल्या प्रकारचे काही पंचनामा वगैरे करण्यात आलाय की काय नेमकं अजून?
नाही, अजून पंचनामा करायला येऊ राहिले ते. आता पंचनामा करायला येऊ राहिले, पण ते पंचनाम्यापेक्षा ते बंद करून टाकलं पाहिजे त्यांना, वाघांना काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे त्यांचा. बारीक पोरं सोरं आहे, आम्हाला भीतीचं वातावरण तयार झालं इकडं, बाकी काही नाही.
आम्हाला इथं.
वन विभागाचे कर्मचारी देखील आलेले आहेत, त्यांनी पंचनामा केलेला आहे आणि त्यांच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी आजच पिंजरा लावण्यात येणार आहे अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि लवकरात लवकर ते याचा बंदोबस्त करतील असं त्यांनी शब्दही दिलेला आहे. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.